Jungle. Audio Jungle.
नमस्कार, मी तेजस्विनी गायकवाड. TAZA HALAAT NEWS LIVE मध्ये आपले स्वागत. आपण पाहत आहात TAZA HALAAT NEWS LIVE. बारावी बोर्डाच्या परीक्षेत देगलूर येथील वैकुंठवासी धुंडा महाराज देगलूरकर महाविद्यालयात परीक्षार्थी यांची होते गैरसोय. देगलूर शिवसेना शहर संघटक धनाजी जोशी. आजपासून महाराष्ट्रात बारावी बोर्डाच्या परीक्षेला सुरुवात झाली असून त्या अनुषंगाने देगलूरच्या बोर्डाच्या परीक्षा केंद्रावर सावळ्या गोंधळाविषयी देगलूर शिवसेना शहर संघटक धनाजी जोशी यांना फोनद्वारे अनेक परीक्षार्थी पाल्यांच्या तक्रारी आल्या. विद्यार्थी परीक्षेला बसण्यासाठी आनंदी असतात की मी लवकरच बारावीच्या परीक्षा देऊन चांगल्या प्रकारे यशस्वी होऊन मी पुढचे चांगले शिक्षण घेण्यासाठी बाहेर जाईल, या आशेने पेपर सोडवण्यासाठी विद्यार्थी हा बोर्डाच्या परीक्षेला पेपर देण्यासाठी आले असता देगलूर येथील वैकुंठवासी धुंडा महाराज देगलूरकर महाविद्यालयात परीक्षार्थींना व्यवस्था बघून निराश होऊन पेपरला सामोरे जावे लागले. कारण वैकुंठवासी धुंडा महाराज देगलूरकर महाविद्यालयात परीक्षार्थींना पेपर देण्यासाठी तीनशे चोवीस विद्यार्थी आले असता त्यांना डेस्क टेबल फक्त दोनशे होते. बाकीच्या एकशे चोवीस विद्यार्थ्यांना पेपर सोडवण्यासाठी डेस्क टेबल उपलब्ध करून न देता प्लास्टिकच्या खुर्चीवर बसून त्यांना पेपर देण्याची नामुष्की त्यांच्यावर आली होती. त्या ठिकाणी स्वच्छतागृह सुद्धा चांगल्या प्रकारचे उपलब्ध नाही, काही बंद होते. असे अनेक तक्रारी बारावीला बोर्डाच्या परीक्षेला बसलेल्या विद्यार्थ्यांच्या पाल्यांनी देगलूर शिवसेना शिंदे गटाचे शहर संघटक धनाजी जोशी यांना फोनद्वारे माहिती दिली असता तेथील प्राध्यापकांनी व बाकीच्या स्टाफनी मध्ये जाण्यास रोखले. हे प्रकरण देगलूर शिवसेना शहर संघटक धनाजी जोशी यांनी तात्काळ फोनद्वारे देगलूर सहाय्यक उपजिल्हाधिकारी कुलदीपजी जंगम साहेब व तहसीलदार राजाभाऊ कदम यांना सांगितले असता उपजिल्हाधिकारी कुलदीपजी जंगम साहेब यांनी देगलूर शिवसेना शहर संघटक धनाजी यांना जागेवर तहसीलदार राजाभाऊ कदम यांना पाठवून परिस्थितीचा आढावा घेतला जाईल असे आश्वासन दिले व लागलीच देगलूर शिवसेना शहर संघटक धनाजी जोशी यांनी लेखी स्वरूपात सहाय्यक जिल्हाधिकारी कुलदीपजी जंगम साहेब व तहसीलदार राजाभाऊ कदम साहेब व गटशिक्षणाधिकारी तोटरे साहेब यांना निवेदनाद्वारे तक्रार केली व देगलूर तालुक्यातील सर्व बोर्डाच्या परीक्षा केंद्रावर परीक्षार्थी विद्यार्थ्यांची गैरसोय होणार नाही याची काळजी घेण्यासाठी परीक्षा केंद्रावर पत्र पाठवून आदेशित करण्यात यावे असे देगलूर शिवसेना शिंदे गट शहर संघटक धनाजी जोशी यांनी सांगितले. महाराष्ट्रातील ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्यांसाठी आजच आमच्या TAZA HALAAT NEWS LIVEला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा. TAZA HALAAT NEWS bureau, Nanded.
Jungle. Audio Jungle.